सर्व प्रकारचे आकाशकंदील, पणत्या आणि दिवाळीचे साहित्य मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव विश्वसनीय ठिकाण Bharat Novelties super market, main road, Gadhinglaj.
एकटा मुलगा वारला.
हा.
सगळं घेतलं काढून, सोनं, पैसे सगळं घेतलं.
कुणी?
नातवानं घेतलं. धाकट्या लेकाकडे आलो तर 1.5 वर्ष झालं त्यांनी कोणी आलं नाही बाळा.
हा.
होय.
रडू नका.
आता हे मुश्रीफ साहेबाच्यामुळे आम्हाला पेन्शन मिळाली, त्यांना आशीर्वाद असू दे.
गडहिंग्लजमध्ये आज नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या हस्ते संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजना लाभार्थ्यांना मंजुरीचे पत्र यांचे वाटप करण्यात आले.
मुश्रीफ साहेबांमुळे आम्हाला ही पेन्शन मिळाली.
तुला आमचा आशीर्वाद आहे.
मुश्रीफ साहेबांच्यामुळे आम्हाला हे प्रमाणपत्र पण भेटलं. आमचं म्हणजे पेन्शन पण त्यांच्यामुळे झालेली आहे. आमचा आशीर्वाद त्यासनी आहे आणि त्यांनी आमचं म्हणजे काळजीपूर्वक केले आणि हे आम्ही आभारी आहे त्यांच्या. अरुण सय्यद आणि सिद्धार्थ बन्ने यांनी पण आमच्यासाठी खूप केलेले आणि आमच्यासाठी त्यांनी पण प्रयत्न करून आम्हाला यशस्वी करून दिलेले. त्यांना बी आमचा आशीर्वाद आहे आणि असाच आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहतो.
साहेब, कोल्हापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीचे तुम्ही एकमेव आमदार आहात. येत्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीला बळकटी आणण्यासाठी नेमकी आपली काय स्ट्रॅटेजी असणार?
स्ट्रॅटेजी सगळी सांगायची असते, ती व्यूहरचना असते, गनिमी कावा असतो आणि शिवाजी महाराजांसारखी पूर्णपणानं व्यूहरचना मी केलेली आहे.
साहेब, निवडणूक महायुतीचे तुम्ही मंत्री आहात, आमदार आहात. येत्या निवडणुका या तुम्ही महायुती म्हणून लढवणार की?
महायुती लढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. जर त्यांनी साथ दिली नाही तर मग सोबळावं.
साहेब, सगळ्यांचा गडहिंग्लजकरांचा उत्सुकतेचा प्रश्न की यावेळचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण असणार?
योग्य लोकांना आवडणारा असेल. सर्व गडहिंग्लज तालुक्यातील आणि माझ्या शहरातील सर्व नागरिकांना ही दिवाळी भरभराटीची आणि आनंदाची आणि सुखाची जावो हीच प्रार्थना.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.